वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधब्यावरील काचेच्या पुलाचा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. हा पूल महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल आहे. नापणे धबधब्यावर सिंधुरत्न योजनेतून हा पूल बांधण्यात आला असून यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे एक पर्यटन स्थळ निर्माण झाले असल्याचा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला.
शेरपे आणि नादवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधुरत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या ह्या पूर या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे. सिंधुरत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे. यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो. या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच पंचवीस लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे. होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
आज मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे आणि याच दिवशी आज हा पहिला.
जिल्ह्यातील लोणार आणि शेगाव या दोन तालुक्यांमध्ये पावसाने कहर केला असून या ढगफुटीमुळे शेतीचे आणि पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तसेच घरांचेही नुकसान झाले असून या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून विनाअट शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी युवा नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिले आहे.
एकवीस जुलैच्या रात्री बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार आणि शेगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि या पावसाने शेती पिकांचं प्रचंड नुकसान केलं. शेती पिकं तर वाहून गेलेच, अनेक शेतांमध्ये समुद्रासारखं परिस्थिती तयार झालेली आहे. जमिनी खरडून गेलेल्या आहे पाच पाच फूट, विहिरी वाहून गेलेल्या आहेत, स्प्रिंकलरचे सेट, पाईपचे सेट सगळे वाहून गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. घरांमध्ये सुद्धा पाणी घुसलं, साहित्य त्या ठिकाणी पाण्यामध्ये भिजून गेलं, अन्नधान्य भिजलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार एका बाजूने आम्हाला मारतंय, दुसऱ्या बाजूने निसर्ग आम्हाला मारतोय. म्हणून सरकारला हात जोडून आमची विनंती आहे की मायबाप सरकारने लोणार आणि शेगाव तालुक्यामध्ये तातडीने शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी. निव्वळ बांधावर जाऊन फोटो सेशन करून आम्ही देऊ करू पाहू हे चालणार नाही.
कोल्हापूर सांगलीला ज्यावेळी महापूर आला होता त्यावेळी मदतीचा निकष पाच पटीने करण्यात आला होता आणि सगळं सरकार त्या ठिकाणी आपत्तीच्या काळामध्ये जाऊन बसलं होतं. तशाच पद्धतीनं आज लोणारमध्ये मागच्या काही दिवसांपूर्वी मेहकर भागामध्ये प्रचंड ढगफुटी झाली आणि सातत्यानं होणाऱ्या ढगफुटी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कोलमडून गेलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम सरकारचं आहे, म्हणून सरकारने तातडीनं पंचनाम्याचे निर्देश द्यावेत आणि शंभर टक्के नुकसान भरपाई आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी, अन्यथा या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन या सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत आक्रमक स्वरूपाचं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रिसेप्शनिस्ट तरुणीला मारहाण प्रकरणात मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन डी सी पी अतुल झेंडे यांची भेट घेतली आणि प्रकरणासंदर्भात संपूर्ण माहिती जाणूनही घेतली.
डी सी पी आणि ए सी पी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक या सगळ्यांशी झालेली घटना अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेचा सर्व स्तरावरती आणि आम्ही सर्वजण निषेधच करतोय. या सगळ्या गोष्टीची पूर्ण पोलीस यंत्रणेने सखोल चौकशी करावी आणि त्याचबरोबर जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी असं ऑलरेडी आम्ही त्यांना सांगितलं आहे. ही घटना आणि ही घटना कशामुळे झाली याचा सुद्धा कुठेतरी मागोवा घेणं हे पण फार गरजेचं आहे. मला ते मला वाटतं त्यांच्या सांगण्याप्रमाणे ज्या ठिकाणी ती घटना घडली त्या ठिकाणचे सर्व फुटेज हे ऑलरेडी त्यांच्याकडे आलेले आहेत. त्यामुळे थोडंसं अगोदर काय घडलंय किंवा कशामुळे हे घडलंय हे सुद्धा तपासणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि कायदा आणि सुव्यवस्था ही चांगली राहावी या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करणं हेही अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. जो कोणी ज्यांनी या घटनेमध्ये जो मुलगा आपल्याला दिसतोय त्याला त्वरित अटक कशी होईल ती आपण पहा असं आम्ही ऑलरेडी त्यांना सांगितलं.
पण त्याच्यावरती जो गुन्हेगार आहे त्याच्या Facebook वरती पाहिलं तर तलवार वगैरेचे फोटो आहेत. याआधी त्याच्यावर गंभीर गुन्हे, आठ दिवसापूर्वी तो
या संदर्भामध्ये तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे असं ऑलरेडी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे तो पूर्वी कुठेतरी उल्हासनगरमध्ये राहत होता, आता नव्याने या भागांमध्ये राहायला आलेला आहे. त्यामुळे त्याला लवकरात लवकर अटक व्हावी आणि त्यांनी त्या संदर्भात पोलिसांची असणारी जी पथकं आहेत ती पथकं वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून त्याचा तपास ऑलरेडी करायला सुरुवात केली.
अशा अशा
राज्यात महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न आता या निमित्ताने विरोधकांनी उपस्थित केला आहे. वारंवार घटना घडतायत आणि अशा घटनांमध्ये आरोपी देखील लवकर सापडत नाही.
ही दोन गोष्ट फार महत्त्वाची आहे की आपण पाहिलं असेल की सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व्हेलन्स ज्याला म्हणतो आपण, कॅमेरेज लागलेले असल्यामुळे या सगळ्या गुन्हेगारी करणाऱ्या प्रवृत्ती ज्या आहेत त्या प्रवृत्ती या कॅमेऱ्याच्या मध्ये येत आहेत. त्यामुळे एक पोलीस यंत्रणेला सुद्धा तपास करण्यासाठी अतिशय सोपं जातं.
पण अशा गुन्हेगारांना मोक्का लावावा अशी मागणी होती.
दादा, हे या संदर्भामध्ये पोलीस आणि पोलिसांमध्ये असणारी जी पूर्णच्या पूर्ण यंत्रणा आहे, मी जसं म्हटलं की पूर्ण झालेली घटना जी आहे त्या घटनेचा पूर्णच्या पूर्ण तपास करून अत्यंत कडक कारवाई करावी असं ऑलरेडी आपण
दादा, या घटनेनुसार मराठी माणूस सुखी नाही का? कल्याण डोंबिवलीमध्ये कुठेतरी मनसेने विरोधकांनी जो आवाज उठवलेला आहे त्या पद्धतीने मराठी माणूस सुरक्षित नाही का कल्याण डोंबिवलीमध्ये?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की या प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं हे कधीही योग्य नाही. प्रत्येक गोष्टीला कुठेतरी राजकारणाशी जोडलं तर तुम्हाला तर माहीत आहे की त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या दिशेला जायला सुरुवात होते. सर्व भाषिक, सर्व जाती धर्मातील मंडळी महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या गुणागोविंदाने राहतात. एखादी घटना जी असते ती घटनेमुळे कुठेतरी असा विषय करणं हे योग्य नाही असं मला वाटतं.
सर, चोवीस तासात.
धन्यवाद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला स्थानिकांचा विरोध आहे. हाच विरोध दर्शविण्यासाठी संतांच्या अभंगातील ओव्यांचा वापर करून पंढरपुरात पोस्टरबाजी करण्यात आली. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपुरात आहेत. या पार्श्वभूमीवर वतन आमची मिराशी पंढरी हा संत नामदेव महाराजांचा अभंग पोस्टरवर छापून देवेंद्रजी आपण पंढरपूरची मूळ रचना आणि संस्कृती कायम ठेवाल असा विश्वास वाटतो, अशा आशयाचे पोस्टर पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीकडून लावण्यात आले आहेत.